हाय, हॅलो, नमस्कार. मी छाया आपल्या सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. पौर्णिमा हा सण प्रत्येक विवाहित महिलेसाठी खास असतो. ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला वटपौर्णिमा असं म्हणतात. पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी महिला या दिवशी उपवास करतात. या दिवशी महिला हौशीनं नटून थटून वडाच्या झाडाची पूजा करतात आणि आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्याची प्रार्थना करतात. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथी 21 जून रोजी सकाळी 7:31 सुरू होईल आणि पौर्णिमेची समाप्ती 22 जून रोजी संध्याकाळी 7:37 होईल. आणि वटपौर्णिमेचं व्रत हे 21 जून 2024 वार शुक्रवारी साजरे केले जाईल. आणि वडाच्या पूजेचा शुभ मुहूर्त 21 जून रोजी सकाळी 5:24 ते 10:30 असणार आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा केल्याने जीवनात अखंड सौभाग्य, त्याचबरोबर अपार सुख आणि समृद्धीची प्राप्ती होते. या दिवशी वडाची विधिवत पूजा केल्याने देवता प्रसन्न होऊन शुभ फळ आपल्याला देतात. ज्याप्रमाणे वडाच्या झाडाचं आयुष्य खूप जास्त असतं, त्याचप्रमाणे आपल्या पतीचंही आयुष्य तितकंच मोठं असावं अशी या वडाच्या पूजेच्या पाठीमागची धारणा असते. तर मंडळी, अशा या वटपौर्णिमेच्या दिवशी आपण कोणत्या शुभ रंगाच्या साड्या घालाव्यात, कोणती साडी आहे ती घालू नये, हे सगळं सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पाहत राहा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर व्हिडिओ पुढं आपण कंटिन्यू करूया. तर बघा, वटसावित्री पौर्णिमेला काही महिला नवीन साड्या खरेदी करतात आणि काही घरातल्या ज्या आहेत पहिल्या साड्या त्या पण घालतात. पण ताईंनो, नवीन साडी घातली त्याचा काही प्रॉब्लेम नाही, पण जेव्हा आपण पहिल्याच साड्या घरातल्या पूजेला जायच्या वेळेस घालतो तेव्हा एक लक्षात ठेवायचं की जी आपण साडी मासिक धर्मामध्ये घातलेली आहे ती साडी आपण पूजेला जाताना घालायची नाही, म्हणजे वडाची पूजा करताना घालायची नाही ती साडी. किंवा एखादा सूतक असेल आणि सूतकाच्या काळामध्ये आपण जी साडी घातलेली आहे ती सुद्धा आपण वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा करताना ती साडी अजिबात घालायची नाही. इतकी काळजी आपण नक्की घ्यायची. आता आपण पाहूया वटपौर्णिमेच्या दिवशी पूजेला जाताना कोणत्या शुभ रंगाच्या 5 साड्या आहेत त्या आपण घालू शकतो. तर पहिला रंग आहे लाल. vat purnima हा सण विवाहित महिलांसाठी खास असतो. या दिवशी सौभाग्यवती महिलांसाठी लाल, हिरवा असे रंग जास्त महत्त्वाचे ठरतात. पहिला शुभ रंग आहे लाल. हिंदू धर्मानुसार लाल रंग उत्साह, सौभाग्य, उमंग, धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक आहे. लाल रंग तीव्रतेचे देखील प्रतीक आहे. हा रंग अग्नी आणि मंगळ ग्रहाचा देखील आहे. हिंदू धर्मात विवाहित महिला लाल रंगाची साडी आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या सुद्धा घालतात. त्याचप्रकारे निसर्गात लाल रंगाची फुले किंवा त्याच्या समूहाचे अधिक प्रकार सुद्धा आढळतात. लाल रंग हा देवी लक्ष्मीचा सुद्धा प्रिय आहे.
लाल रंगाचे वस्त्र परिधान करून लालच रंगाच्या कमळामध्ये विराजमान झालेली असते देवी लक्ष्मी. राम भक्त हनुमानाला देखील लाल व शेंदरी रंग खूप प्रिय आहे. याच कारणामुळे भक्त हनुमानाला शेंदूर अर्पित करतात. लाल रंगांसह केशरी देखील सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग आहे. हा रंग चिरंतन, सनातनी, पुनर्जन्माच्या संकल्पना सांगतो. आणि लग्नात देखील लाल रंगाचा जास्तीत जास्त वापर दिसून येतो बरं का, कारण हा रंग मांगलिक कार्यात शुभ मानला जातो. त्यामुळे तुम्ही वडाची पूजा करायला जाताना, वडाची पूजा करताना लाल रंगाची साडीही घालू शकता. आता पुढचा शुभ रंग आहे हिरवा. आपल्या तिरंग्यामधील हिरवा रंग निसर्गाचा रंग, प्रगती, भरभराट, समृद्धी, सुसंवाद, स्थिरता, संतुलन, सहनशक्ती, अंतर्बाह्य सौंदर्य आणि चैतन्याचे प्रतीक आहे हिरवा रंग. त्याचबरोबर आर्थिक घडामोडी, बँकिंगशी संबंधित, तसेच त्यामध्ये हिलिंग पॉवर देखील आहे. त्यामुळे वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही हिरवा रंगही घालू शकता. आता पुढचा शुभ रंग आहे गुलाबी. आणि गुलाबी रंग आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, प्रेमाचं प्रतीक आहे. गुलाबी रंग हा प्रेमाची भावना किंवा नम्रता दर्शवतो. गुलाबी रंग हा स्त्रियांशी निगडीत आहे किंवा गुलाबी रंग समोर आला की रोमॅन्टिक किंवा व्हॅलेंटाईन डे सारखं वातावरण निर्माण होतं असं काही लोक म्हणतात. तर काही लोकांना हा रंग शांतता किंवा आरामाचं प्रतीक वाटतो. त्यामुळे तुम्ही गुलाबी रंगाची साडी पण घालू शकता. आता पुढचा रंग आहे भगवा. तर भगवा किंवा केशरी रंगाचे महत्त्व असे म्हटले जाते की भगवा रंग ज्ञान, त्याग, शौर्य, पवित्रता आणि सेवा यांचे प्रतीक आहे, जे हिंदू धर्माच्या मूलभूत घटकांपैकी एक आहे. मंडळी, आपल्या हिंदू धर्मातील ऋषीमुनी मानतात की रंगांचा मानवी जीवनावर प्रभाव असतो. या कारणामुळेच काही महत्त्वाच्या कामात रंग वापरले जातात. हिंदू धर्माच्या अनुयायी केसरी भगवा रंग खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे वटपौर्णिमेच्या दिवशी केशरी भगवा रंग हा घालू शकतो. पुढला शुभ रंग आहे पिवळा. आपल्याकडे धार्मिक समारंभामध्ये पिवळ्या रंगाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. पिवळा हा सूर्यप्रकाशाचा रंग ऊर्जेशी संबंधित आहे. संपन्न व्यक्तिमत्व, अध्यात्माची आवड, प्रगतीची ओढ, इच्छाशक्ती, संघर्ष करण्याची तयारी, स्वयंशिस्त, नेतृत्व गुण, स्वाभिमान, स्वतःची आणि आपल्याबरोबर असणाऱ्यांची जबाबदारी घेण्याची तयारी असणे हे गुण दर्शवत असतो हा रंग. तसेच मानसशास्त्राच्या दृष्टिकोनातून आपली मानसिक शक्ती तसेच डाव्या मेंदूच्या लॉजिकल ब्रेन सक्रिय करतो. ज्यांना पिवळा रंग आवडतो त्यांची बुद्धी कुशाग्र असून त्यांची स्मरणशक्ती तीक्ष्ण असते. ते वैयक्तिकरित्या कष्टाळू आणि प्रामाणिक असतात. जे अजून त्यांना प्राप्त झालं नाही त्याची प्रतीक्षा करण्याची संयम वृत्ती या रंगाने लाभत असते. पिवळा रंग ज्यांना आवडतो त्यांची वृत्ती स्पष्ट विचार करणारी आणि त्वरित निर्णय घेणारी असते. तर असा हा पिवळा रंग खूपच शुभ असतो. त्यामुळे वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही पूजा करताना पिवळ्या रंगाची साडी नक्कीच घालू शकता. आता हे तर सांगितले महत्त्वाचे रंग, यापैकी तुम्ही साडी घालू शकता. त्यापैकी अजून काही रंग आहेत त्यामध्ये सुद्धा तुम्ही साड्या घालू शकता. त्यापैकी म्हणजे आकाशी रंग, जांभळा रंग हा तुम्ही घालू शकता.
तर या रंगामध्ये काही असे रंग आहेत ते आपण घालायचे नाही, तर ते कोणते आहेत ते पण मी तुम्हाला सांगते. तर सगळ्यात महत्त्वाचा रंग म्हणजे काळा रंग. तर हा वटपौर्णिमेच्या दिवशी आपण चुकूनही घालायचा नाही. किंवा तुमची साडी लाल रंगाची असेल एकदम गडद वगैरे किंवा फिकट असेल, त्यावरती काळ्या रंगाच्या लाईन असतील, ठिपके असतील, तर ती सुद्धा साडी तुम्ही अजिबात घालायची नाही. आणि एखाद्या साडीवर काळ्या रंगाचा ब्लाऊज मॅचिंग होत असेल आणि आपण म्हणतो की जाऊ द्या मॅचिंग होतोय थोडासा आपण घालूया, तर तो सुद्धा आपण ब्लाऊज घालायचा नाही. काळ्या रंगाचं काहीच घालायचं नाही किंवा आपण बांगड्यासुद्धा काळ्या रंगाच्या अजिबात घालायच्या नाही या दिवशी. तर आपण म्हणतो की पूजेला जाताना काळ्या रंगाचं काहीच घालायचं नाही, पण घरी आल्यानंतर त्याला काय होतंय, कामामध्ये घरात आपण काळ्या रंगाचं घालतो, तर ते सुद्धा करायचं नाही. वटपौर्णिमेच्या दिवशी आपण घरात सुद्धा काळ्या रंगाचे कपडे अजिबात घालायचे नाहीत. आपल्या घरामध्ये काही शुभ कार्य असेल तेव्हा सुद्धा आपण काळा रंग अजिबात घालत नाही, त्याला वर्ज्य करतो. त्याचप्रमाणे आपण वटपौर्णिमेच्या दिवशी सुद्धा काळ्या रंगाला एकदम वर्ज्यच करायचं आहे, अजिबात घालायचं नाही. कारण काळा रंग हा नकारात्मकता दर्शवत असतो. काळ्या रंगाकडे नकारात्मकता आकर्षित झाली जाते पटकन. त्याचप्रमाणे आपल्याला दुसरा एक रंग अजिबात घालायचा नाही या दिवशी, तो रंग आहे सफेद. सफेद हा रंग विधवा महिला वापरत असतात आणि वटपौर्णिमा दिवस हा सुवासिनींचा असतो, त्यामुळे आपण चुकूनही वटपौर्णिमेच्या दिवशी सफेद रंगाची साडी अजिबात घालायची नाही किंवा कोणत्याही साडीवर मॅचिंग जर होत असल्या पांढऱ्या सफेद बांगड्या तर त्यासुद्धा आपण अजिबात घालायच्या नाही. किंवा एखाद्या साडीवर पांढरा ब्लाऊज मॅचिंग होत असेल तर तो पण घालायचा नाही. आता वर्जित तिसरा रंग आहे निळा रंग. तर निळ्या रंगाची साडी आपण घालू शकतो, पण एकदम गडद निळा रंग आहे ना तो आपण घालायचा नाही. इतकंच नाही तर आपण बांगड्या, टिकली, ब्लाऊज सुद्धा निळ्या रंगाचं काहीच घालायचं नाही, गडद रंगाचं. फिकट तुम्ही फेंट घालू शकता. त्याचबरोबर ताईंनो, अगदी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण या दिवशी हिरव्या बांगड्या घालायच्या आहेत. शक्यतो हिरव्या बांगड्या घालायचा प्रयत्न करा आणि त्या पण काचेच्या. तर हिंदू धर्मशास्त्रामध्ये आपल्या काचेच्या बांगड्यांना जास्त महत्त्व दिले गेलेलं आहे, त्यामुळे काचेच्याच बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा या दिवशी, प्लास्टिकच्या वगैरे अजिबात घालू नका. तर ताईंनो, या दिवशी कोणत्या रंगाची साडी घालावी, कोणत्या रंगाची साडी घालू नये, अगदी थोडक्यात तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.